जनजाती गौरव दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आणि क्रांतीवीर राघोजी भांगरे जयंती मौजे नांगरमोडा पिंपळगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचा प्रारंभ क्रांतिकारकांच्या पालखी मिरवणुकीने झाला. मिरवणुकीत परिसरातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक तारपा, संबळ, सूर, सनई, ढोल आदी वाद्यांच्या तालावर आदिवासी नृत्य सादर करत वातावरण उत्साहवर्धक बनले होते. कार्यक्रमाची सांगता दत्त मंदिर सभामंडपात करण्यात आली. या ठिकाणी स्वामी भारतानंद सरस्वती महाराज आणि नरेश मराड यांनी आदिवासी क्रांतिकारकांचे देशासाठी योगदान, त्यांचे जीवनचरित्र आणि आपली आदिवासी संस्कृती या विषयावर मार्गदर्शन केले. याप्रसंगी राजेश कोरडा, माजी सभापती सुरेश कोरडा, उपसरपंच नरेश पढेर, सदस्य रमेश जंगली, रमेश कोरडा, यशवंत तराळ, शैलेश तिघे, विलास तिघा, मोहन भोरे, जयराम कोरडा, शांताराम खुताडे, प्रकाश वागळे तसेच परिसरातील अनेक आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना 15 नोव्हेंबर 2025 रोजी जव्हार येथे होणाऱ्या जनजाती गौरव दिन कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
आज राघोजी भांगरे यांची जयंती आणि या जयंती निमित्तानं या ठिकाणी जनजाती गौरव दिन या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त आम्ही साजरा करतो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आज आपण राघोजी भांगरे जयंतीच्या निमित्तानं आज प्रारंभ करतो आहोत सप्ताहाचा. आजपासून तर जनजाती गौरव दिन भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीपर्यंत विविध असे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. त्याचा आजचा हा उद्घाटन सोहळा राघोजी भांगरे जयंती यांच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचा उद्देश यानंतर असा होणार आहे की संस्कृती दर्शन झाल्यानंतर सर्वांना या ठिकाणी आद्य क्रांतिकारकांना श्रद्धांजली वाहून आम्ही आद्य क्रांतिकारकांचा इतिहास या ठिकाणी आम्ही सर्व या जनजाती समाजाला आम्ही या ठिकाणी सांगणार आहोत. त्यासाठी प्रमुख वक्ते श्री परमपूज्य भारतानंदजी स्वामी सरस्वती महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी माननीय श्री मराड सर या ठिकाणी उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या, सामाजिक बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.